मुंबईतल्या अधिवेशनात पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्याचा अहवाल तयार. ऋषिकेश टकले आणि नितीन देशमुखांना तुरुंगवासाची शिक्षा देण्याची शिफारस. विधिमंडळ शिस्तभंग समितीचा अहवाल. कॅश बॉम्ब प्रकरणावरून आमदार महेंद्र दळवींकडून अंबादास दानवेंना नोटीस, तर व्हिडिओचा तपास करून कारवाई करावी, दानवेंची मागणी. मनसेच्या संदीप देशपांडेंकडून भ्रष्टाचाराचा आणखी एक व्हिडिओ पोस्ट. संपूर्ण PWD विभाग अतिशय करप्ट, देशपांडेंचा पुन्हा हल्लाबोल. भाजपा आमदार कृष्णा खोपडे यांना पुन्हा धमकी. तुकाराम मुंढे समर्थकांनी धमकी दिल्याचा खोपडेंचा आरोप. कृष्णा खोपडेंनी अधिवेशनात केली होती तुकाराम मुंढेंच्या निलंबनाची मागणी. मुंढव्यातल्या जमिनीवर अजित पवारांचा 2018 पासूनच डोळा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा आरोप. निलेश मगर पुण्याचे उपमहापौर असताना जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी घेतली, दमानिया यांचा आरोप. विधिमंडळातील आसन व्यवस्थेवरून ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद. ठाकरेंच्या 20 पैकी 14 आमदारांची पुढच्या आसनावरती व्यवस्था, तर काँग्रेसच्या 16 पैकी फक्त 4 आमदारांना पुढे जागा. Nagpur आतल्या बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर यश. 2 तासांनंतर बिबट्या वनविभागाच्या जाळ्यात. बिबट्याच्या हल्ल्यात 5 ते 6 जण जखमी. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील वडगावमध्ये बिबट्याची दहशत कायम. वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्याभोवती बिबट्याचा मुक्त संचार. बिबट्या काही केल्या जेरबंद होईना. बिबट्यांच्या मुद्द्यावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जुन्नरचे आमदार शरद सोनावणेंचं अनोखं आंदोलन. सोनावणे थेट बिबट्याच्या वेशात पोहोचले विधिमंडळात. Nashik मध्ये आईनेच पैशांसाठी पोटच्या मुलांची विक्री केल्याचा संशय, तर संगोपनासाठी पैसे नसल्यानं 12 पैकी 3 मुलांना दत्तक दिल्याचा आईचा दावा. तुर्तास पोलिसांनी घेतला तिन्ही मुलांचा ताबा. Nashik आत तरुणाच्या त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. मालेगावच्या रमजानपुरा भागातली घटना. त्रास देणारा तरुण पोलिसांच्या ताब्यात. नाताळच्या सुट्टीनिमित्त पंढरपुरात विठ्ठलाची पाद्यपूजा बंद. सुट्टीच्या कालावधीमध्ये भक्तांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी मंदिर समितीचा निर्णय. 21 ते 31 डिसेंबर कालावधीमध्ये पाद्यपूजा बंद राहणार.
गोव्यातल्या नाईट क्लब अग्निकांड प्रकरणी आणखी एकाला अटक. क्लबचा सहमालक अजय गुप्ताला पोलिसांनी घेतलं ताब्यात. आतापर्यंत 6 जणांना अटक. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला मोठा धक्का. बेल्जियमच्या सर्वोच्च न्यायालयाने प्रत्यार्पण विरोधातील अपील फेटाळला. चोक्सीच्या भारत प्रत्यार्पणातील महत्त्वाचा अडथळा दूर.